तुम्ही कुस्ती करता ना?
हा, आम्ही व्हिडिओ काढतो. नमस्कार मंडळी, नुकतंच आज आपण बघणार आहे हळियाळचं एक भारतातलं नंबर 1चं मैदान आहे आणि अनायासे आपण ज्या गाडीने जाणार होतो त्याच गाडीचे कंडक्टर आपल्याला इथं भेटलेत आणि त्यांना कुस्त्यांविषयी जास्त आपुलकी वाटली आणि आवड निर्माण झालेली ती दिसलेली आहे. आणि त्याचबरोबर देवा थापाविषयीची जी क्रेज आहे ते आता आपल्याला ह्यांच्या तोंडून थोडीशी ऐकायला मिळेल. नमस्कार, मास्तर, आपलं नाव सांगा ना.
मारुती.
आणि राहायला?
हा.
हळियाळ.
हळियाळ.
प्रॉपर हळियाळमध्येच हे राहणार आहेत आणि त्यांचं आता एका ठिकाणी त्यांची जी गाडी आहे ती सोडल्यानंतर हा, आणि ते आपल्या जाणार आहेत.
KSRTC.
तर मग देवा थापाविषयी तुम्हाला काय उत्सुकता वाटते?
लय भारी आहे कुस्ती, लय भारी काढतो.
का याच्या आधी कधी बघितलेले आहेत का?
आम्ही अनावर मध्ये बघितले.
अच्छा. तर बघा, आपल्याला देवा थापाविषयी किती उत्सुकता दिसते आणि ती कुस्ती बघण्यासाठी कसे आतुर झालेले आहेत. याविषयी तुम्हाला सिकंदर शेख वगैरे आहेत, महेंद्र आहेत.
हाँ. सिकंदर शेख भी हमारा गांव में आया था. आया था हमारा.
अच्छा, उसके बारे में थोड़ा बताइए ना.
हाँ, वो भी अच्छा करता है उसका.
आज के मैदान के बारे में थोड़ा कुछ बताइए.
आज का मैदान का, वो मैदान में भारी अच्छा दिखते हैं. वो उधर कुश्ती भी अच्छा अच्छा ये करते हैं.
अच्छा, तर मंडळी, आपल्याला वाटत होतं की फक्त हे कुस्ती क्षेत्र जे आहे का ठराविक लोकांच्यासाठीच आहे, पण आपण बघतोय की इथले कंडक्टर्स असतील, ड्रायव्हर्स असतील, इथं तळागाळात म्हणण्यापेक्षा अगदी खालपर्यंत कुस्ती पोहोचलेली आहे आणि आता आपल्याला पुन्हा तिथं त्यांची भेट होईलच अशा अपेक्षा करूया आणि भेटूया हळियाळच्या मैदानाला. नमस्कार.